नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे, कुसुमताई म्हणते, तुम्ही असं का विचारता अचानक? एकदा तर मी अजूनच संकटात आहे आणि तुम्ही मला हे सांगून आधीच अजून संकटात नका टाकू, असं मंडळी आता कुसुमताई म्हणते. आणि आणि मग मंडळी आता ती रडायला लागते. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो, कुसुमताई मला असं समजलंय की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत. मग मंडळी आता कुसुम शॉक होते. मग मंडळी आता कुसुम आता शॉक होते आणि मग ती म्हणते की काय हे हे तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे म्हणजे तुम्हाला कसं काय कळलं? तुम्हाला कशावरून कळलं? तुम्ही काय तिच्या आई बाबांना भेटलात काय? मग मंडळी माता अर्जुन आता हळूच म्हणतो, मधुभाऊ मधुभाऊंनी पहिलं तर अद्वैतला सांगितलं आणि मग नंतर मला सुद्धा सांगितलं. आणि मग मंडळी आपल्याला आता भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे की अद्वैत अर्जुनला सांगतो सायलीचे आई बाबा जिवंत असं मला मधुभाऊंनी सांगितलं, असं मंडळी आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे भूतकाळामधलं. मग मंडळी आता मधुभाऊंचं पण आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की मधुभाऊंनी अर्जुनला सांगितलेलं की सायलीचे आई बाबा जिवंत आहे, जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये आहेत. असंच म्हणजे आपल्याला आता भूतकाळामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. मग आता कुसुमताई हे ऐकून म्हणते, नाही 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 नाही, हे मधुभाऊंना कसं कळालं ना हे माहित नाही मला. नाही म्हणजे कारण याआधी असं कधीच ते बोलले नाही. म्हणजे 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 सायलीचे आई बाबा जिवंत आहे ते मधुभाऊंना आधीच माहित नव्हतं हे नक्की आहे. मग मग सायलीचे आई आई मग सायलीचे आई बाबा काय त्यांना भेटले असतील का? मधुभाऊंना भेटले असतील का सायलीचे आई बाबा? तर मग म्हणजे आता अर्जुन आता गोंधळून जातो आणि मग तो म्हणतो काहीच माहित नाहीये मला, काही कळत नाहीये मला. मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, मी काय बोलते, आपण हे सगळं सायलीला सांगू का? तर मग आता अर्जुन म्हणतो, नको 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 कुसुमताई, अगं आपण तिला काय सांगणार? अगं तुझे आई बाबा जिवंत आहे बास एवढंच सांगणार का आपण तिला? मग ते आपल्याला विचारेल कोण आहे, मग काय आपण सांगायचं तिला? सायलीचे आई बाबा कोण आहे ना हे जाणण्यासाठी सायली ना लय तडपडत राहणार ग कुसुमताई. कुसुमताई हे बघा, आपल्याला आतापर्यंत फक्त हेच कळालंय की सायलीचे आई बाबा जिवंत आहे. ही ही फक्त एवढी अर्धी बातमी ऐकूनच आपल्याला एवढा त्रास होतोय, तर मग तिला किती त्रास होईल? हे बघ कुसुमताई, जोपर्यंत आपल्याला प्रॉपर उत्तर भेटत नाही ना तोपर्यंत आपण सायलीला काहीच नाही सांगायचं. आणि मी पण नाही सांगणार, तू पण नको सांगू. मी सायलीला एवढा असं टॉर्चर होताना नाही बघू शकत कुसुमताई. मला वाटलं होतं की तुमच्याकडून काहीतरी कळेल, पण तुम्ही आश्रमातच एवढ्या उशिरा आलात ते ते तर मला माहीतच नव्हतं. तर सायलीचे आई बाबा कोण आहेत ते फक्त आता मधुभाऊंनाच माहिती आहे. पण आता मधुभाऊ आता कधी शुद्धीवर येतील ना ते काही सांगता येत नाही. मला याच प्रश्नाचं उत्तर मला शोधावं लागणार आहे, असं मंडळी आता अर्जुन म्हणतो. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हा महिपत आता नागराजला म्हणतो, हा महिपत त्या नागराजला म्हणतो, कशाला नको ते कशाला नको ते उद्योग करता तुम्ही? जर तुम्ही जर पकडले गेले असते तर ते कितीला पडलं असतं सांगा. मग मंडळी आता नागराज म्हणतो, नाही पकडलो गेलो ना पण मी, आम्ही आता एकदम व्यवस्थित आहे, मी तुझ्या समोर बसलोय, डोंट वरी. आणि हे महिपत, हा वाला चान्स आहे ना आपल्याकडे आता गोल्डन चान्स आहे त्या आता मधुकर पाटलांची गेम करायची. आताच मला कळलंय की मधुभाऊ एकटे तिकडे आणि तिकडे कोणी नाहीये, सायली नाही, अर्जुन नाही, कोणी पण नाहीये तिकडे. आपण एक काम करूया, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊयात, तू तुझ्या माणसाला आत पाठव आणि आपण आणि आम्ही बाहेरच थांबू आणि त्या मधुभाऊंचा गेम ओव्हर करून टाकू काय. तर मग म्हणजे आता मग म्हणतो, ओ नागराज शेठ, बसा बसा, एक जागेवर बसा. नागराज शेठ, आपण असं काहीही करणार नाही. तो म्हातारा झोपलेला आहे ना, मग त्याला झोपलेलाच राहून द्या, कारण तो इथे फक्त एकच माणूस आहे ज्याला माहिती आहे की ती प्रिया खरी तन्वी नाहीये म्हणून. ही तलवार त्या प्रियाच्या डोक्यावर टांगतील राहिली पाहिजे, नाहीतर ती पोरी किती पोहोचलेली आहे माहिती आहे ना तुम्हाला. तुम्हाला वेगळं सांगायची तर गरज नाही ना. मग मंडळी आता नागराज म्हणतो, हो हो चांगलंच माहितीये. उद्या जर का आपल्याला असं वाटलं की ते म्हातारड उठते झोपीतून की तिकडे नर्सला आपण पैसे देऊ आणि मग तिला सांगू याचा गळा ओवळ. तर नागराज शेठ, हेच मी तुम्हाला सांगायला बोलवलं. त्यामुळे तुमच्यासोबत ते अर्ध्या मेंदूची ती फिरते ना, ती अर्ध्या मेंदूची ती फिरते ना प्रतिमा, आणि या अर्धा मड्डा असलेलं ते म्हातारड, हे सगळं आता डोक्यातनं बाजूला काढा तुम्ही. आणि फक्त आता ती अर् आणि आता फक्त तो अर्जुन आणि ती सायली, आता त्यांच्यावरच लक्ष द्या तुम्ही. आता पिंजरा लावायचा तर फक्त या दोघांसाठीच. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता सायली देवी आईच्या पाया पडत आहे. आणि मग आता सायली आता मनाच्या मनातच म्हणते, देवी आई, मी खूप संकटाचा सामना केलाय ग, पण हे संकट मला सोसवतच नाहीये. मला मधुभाऊंना असं बघता नाही येते. माझे मधुभाऊ मला परत मिळून दे ग देवी आई. असेच हसते खेळते. आणि मग मंडळी आता असं बोलून आता सायली आता तिचे डोळे बंद करते. आणि मग मंडळी आता तिला मधुभाऊंचा भास होतो आणि तसंच तिच्या कानात मधुभाऊंचा आवाज पडतो, तसंच आता ती लय खुश होते आणि मग ती हसत राहते. आणि मग मंडळी आता सायलीच्या भासमध्ये आता आता मंडळी आता मधुभाऊ असं म्हणत असतात, साऊ बाळा, मी तुला मिळवण्यासाठी मी मुळात गेलोच कुठे आहे. साऊ बाळा, मी आहे ना तसाच आहे, आनंदाने उत्साहाने भरलेलं, अगदी तुझ्या मनासारखा. तुझा हा बाप लेजा पिचा नाहीये. मी खूप जगणार आहे, खूप. तुझा आणि जावई बापूचा संसार बघणार, माझी नातवंड बघणार. आणि हे तेव्हाच होईल जेव्हा तू तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसशील. तू अगदी मनापासून माझी वाट बघ, मी लवकरच येणार आहे. आता रडायचं नाही, लढायचं काय असं म्हणजे आता मधुभाऊ तिच्या भास मध्ये बोलतात. आणि मग आता सायली आता लय स्माईल करते. आणि मग मंडळी आता सायली आता तिचे डोळे उघडते आणि मग ती म्हणते, हो मधुभाऊ, यापुढे आता माझ्या चेहऱ्यावर फक्त हसू दिसेल, कारण मला माहित आहे तुम्ही लवकरच परत येणार आहात. तुम्ही जे सांगितले ना ते मी नेहमी लक्षात ठेवेल. आता रडायचं नाही, लढायचं. आणि मग मंडळी आता असं बोलून आता ती देवी आईच्या पाया पडते. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, जेलामध्ये साक्षीला भेटायला महिपत आला आहे. आणि मग आता महिपत आले आले साक्षीकडे जातो. आणि मग आता साक्षी म्हणते, का भेटायला येताय तुम्ही मला? अहो तुम्हाला कळतंय ना मी चौदा वर्ष राहणार आहे इकडे. चौदा वर्ष दररोज तुम्ही मला इथे भेटायला येणार आहात का? रोज माझी थोडी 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 चीज होते, हे तुम्ही मला बघताना म्हणजे तुम्ही हेच तुम्ही का रोज बघायला येणार आहात का इकडे अण्णा? मग मंडळी आता महिपत म्हणतो, कोण बोललं तू चौदा वर्ष इकडे राहणार आहेस? तुझा बाप तुला इथून घेऊन जाणार, सगळी सोय केली मी. वकील साहेब अहो जरा आत येतात का? असं बोलल्यानंतर मंडळी आता तो वकील आता आत आला आहे. आणि मग मंडळी आता महिपत आता त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणतो, हे वकील साहेब, हे त्या अर्जुनला टक्कर देण्यामध्ये पूर्ण रेडी आहेत, हे तुला इथून एकशे तेरा टक्के सोडवणार बघ साक्षी. मग मंडळी आता वकील म्हणतो, मी तुमची केस पूर्ण स्टडी केली आहे मॅडम, मी त्याच्याने म्हणजे मी काय ना काय तर उपाय म्हणजे, अ, आणि त्याच्याने मी काय ना काय उपाय तर शोधूनच काढेल आणि तुम्ही बघता बघता तर तुम्ही तुमच्या घरी असणार. आणि मग मंडळी तो वकील असं बोलल्यानंतर आता महिपत आता साक्षीकडे बघून हसतो. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता अस्मिता म्हणते, ती विमल कुठे गेली? मी तिला सांगितलंय मागासपासून कॉफी आणायला, मला कॉफी प्यायची आहे. तर मग मंडळी आता तुम्ही बघा, सायली सगळ्यांसाठी चहा कॉफी घेऊन आलेली आहे. प्रतापराव आणि कल्पनाताईसाठी चहा आणि अस्मितासाठी कॉफी. आणि मग मंडळी आता ती एक एक करून आता सगळ्यांना चहा आणि कॉफी देते, म्हणजे तिघांना पण आता ती चहा आणि कॉफी देते. आणि मग मंडळी आता हे बघून आता प्रतापराव म्हणतात, सायली अगं तू का कॉफी आणलीस? सायली अगं मी तुला आराम करायला सांगितलं होतं ना. तर मग मंडळी आता सायली म्हणते, बाबा मी काय आजारी आहे का आराम करायला? बरी आहे मी, आणि जर मी घराचे काम करायला लागले तर मग अजून अगदी बरी होईल मी. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आत, आत, आणि, आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आता अर्जुन पण आता तिकडे आला आहे. आणि मग आता अर्जुन म्हणतो, बायको माझी कॉफी. तर मग मंडळी मग आता सायली म्हणते, देते ना, बरं तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलात ना, कुसुमताईला तुम्ही डबा दिलात आणि तुमच्याशी डॉक्टर वगैरे भेटले का? आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, हो हो डॉक्टर सुद्धा भेटले, मी बोललो पण त्यांच्याशी, ते म्हणाले की मी नवीन ट्रीटमेंट सुरू केली आहे आणि त्याचा नक्की फायदा होईल. तर मग मंडळी आता सायली म्हणते, होईल, नक्की उपयोग होईल या ट्रीटमेंटचा मधुभाऊंवर. मी आता ठरवलं की आपण सगळ्यांनी आता सकारात्मकच विचार करायचा आणि आता र-, अ, मधुभाऊ बरे होतील ना त्याची वाट बघायची, आणि तुम्ही सगळे मिळून जे मला साथ देता ना त्याच्यामुळेच मी खंबीर झाली अजून. मग मंडळी आता हे मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, शबाश, माझी तुझ्याकडून हीच अपेक्षा होती सायली. आणि मग मंडळी तुम्ही बघा, आता जेव्हा हा महिपत साक्षीशी बोलतो तेव्हा मग आता तो प्रियाकडे जातो. आणि मग मंडळी आता हा महिपत या प्रियाकडे आल्यानंतर आता तो या प्रियाला म्हणतो, प्रिया माझी लेक या जलातून सुटणार आणि तू इथेच समरणार. आणि मंडळी हे ऐकल्यानंतर आता या प्रियाला लय राग येतो आणि मग आणि मग ती तिचं तोंड वाकडं तिकडं करायला लागते. आणि मग आता ती या महिपतकडे बघून म्हणते, तुम्ही फक्त त्या तुमच्या साक्षीचं बघा, माझं काय होईल ते तुम्ही ठरवू नका. मग मंडळी आता हे ऐकून आता हा महिपत म्हणतो, अरे वा केलं तुम्ही तंगड उपर, हा माज उतराणार मी.
आणि इथनं माझ्या लेकीला घरी नेणार आणि माझ्या सूर्यानं तुझ्या पोटात हसाळलेलं काढतो. असंच मंडळी आता महिपत त्याच्या भाषेत काहीतरी म्हणतो आणि मग आता प्रिया म्हणते मला धमकी देऊ नका. मग मंडळी आता महिपत म्हणतो महिपत चित्रे हा कधी धमकी बिमकी देत नाही, करवून दाखवतो डायरेक्ट एकशे तेरा टक्के. बघायचंय का बघायचंय बोल. आणि मग मंडळी आता त्यांनी त्याच्या शर्टाच्या खिशातून त्यांनी कुठली तरी चिठ्ठी काढली आहे आणि मंडळी त्याच्यावर नाव लिहिलेले असतात राजेंद्र सरंजामे, मधुकर पाटील आणि प्रिया. आणि मग मंडळी आता तो महिपत ती चिठ्ठी प्रियाला दाखवून म्हणतो नीट बघ ही चिठ्ठी, वाचला का काय लिहिलंय? सरंजामे त्याच्या पोटात काय सुरी बिरी नाही टाकली, त्याला डायरेक्ट विषची बॉटलच पाजवली. आईच्या पोरीच्या मरणाच्या भीतीनं खटकन पिऊन घेतली त्यांनी ती विषाची बॉटल आणि आता सरंजामेवर मारली पुल्ली. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता सायली आता कल्पना ताईला म्हणते आई तुम्ही न बोलून किती माझी काळजी करतायत ना ते मला कळतंय, दिसतंय, पण एवढंच नाही तर मी हॉस्पिटलमधून आल्यावर तुमच्या आजच्या माझ्यासाठी चहा तयारच होता. मग मंडळी आता कल्पना ताई म्हणते हम्म, हे बघ मी हे सगळं फक्त माणुसकीच्या नात्यानेच केलंय सायली, पण आता तर मी ठरवलंय कोणालाही जीव पण लावायचा नाही आणि कोणावर विश्वास ठेवायचा नाही, कारण जेव्हा जेव्हा मी हे केले ना तेव्हा तो मी फसलेच गेले. आपण तरी पण मला माझ्या अंगातली माणुसकी जिवंत ठेवायचे. मग माझ्याशी कोणी कितीही वाईट वाटलं, मग माझ्याशी कोणी किती वाईट वागलं तरीही मी माझी माणुसकी विसरणार नाहीये, पण तरीही आता मी फक्त अंतर ठेवून वागणार आहे. मग मंडळी आता तुम्ही बघा, आता हा अर्जुन आता टेन्शन मध्ये आलेला असतो, पण मंडळी आता तो टेन्शन मध्ये म्हणजे त्याचा आता एक्सप्रेशन असतात, मग आता त्याचे अचानक आता एक्सप्रेशन त्याचे एकदम हॅपी होतात. म्हणजेच मंडळी आता त्याला कुठला तरी प्लॅन सुचलेला आहे. पण त्यापूर्वी मंडळी आता तुम्ही इकडेच बघा. आणि मग मंडळी आता हा महिपत या प्रियाला म्हणतो पुढचं नाव काय वाच, काय राजेंद्र, याला डायरेक्ट ठॉक असं म्हणून मंडळी आता तो गनचा इशारा दाखवतो. आणि मग आता तो म्हणतो माझा माणूस या, तरी मी याच्यावर मारली पुल्ली. तिसरा नाव काय तुझा बाप पाटील, त्याची फक्त अर्धीच पुल्ली, कारण त्याचा हाफ मर्डर केलाय मी म्हणून अर्धीच पुल्ली. चौथं नाव सांग, वाच बरं काय, वाच वाच असं मंडळी आता हा महिपत आता एकदम जोरात वरडतो. आणि मग आता ती लगेच आता ती प्रिया म्हणते प्रिया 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 लिहिलंय. मग मंडळी आता महिपत म्हणतो आता तिच्यावर मी मारणार पुल्ली. साक्षी अर्जुन आणि त्याच्या बायकोपर्यंत पोचायचा असेल तर पहिला या बाईला मला ओलांडून जावा लागणार, तुला आधी इथून मी घरी नेणार आणि हिच्यावर बोलली. आणि मग मंडळी, आता हे सगळं ऐकल्यानंतर आता ही प्रिया लय घाबरलेली आहे आणि मग आता मंडळी, आता ती एका जागेवर आता मांडी घालून बसलेली आहे. ती खूप घाबरत आहे. त्यामुळे मंडळी, आता मग अश्विन तिकडे आलेला आहे. आता मंडळी, अश्विन आता या प्रियाला बघतो आणि तो म्हणतो, तन्वी. आणि मग मंडळी, जसं आता ही प्रिया अश्विनला बघते तसंच ती म्हणते, अश्विन. आणि असं बोलून मंडळी, आता ही प्रिया अश्विनकडे म्हण- आ- आणि असं बोलून मंडळी, आता ही प्रिया अश्विन जवळ येते आणि मग ती म्हणते, अश्विन, अरे वकील भेटला का रे कुठला? तुझ्या चेहऱ्यावरून कळतंय की पुढे काही घडलेलं नाहीये. साक्षीचा बाप काय या साक्षीला घेऊन जाईल आणि मी आणि मी काय मी काय इकडेच राहणार. मग मंडळी, आता अश्विन म्हणतो, असं विचार तू करू नकोस. अगं अगं अ- अ- अगं तू आधीच किती वीक दिसतेस प्रिया, तन्वी. आणि जर का तू एवढा त्रास क- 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 करून घेतलास ना तर मग तुझी तब्येत आणखीन खराब होईल. मग मंडळी, आता ही प्रिया आता नाटकं करून आता ती म्हणते, जगून तरी काय करायचंय जेलमधून जेलमधून असं बोलून मंडळी, आता तिला चक्कर येते आणि मग आता ती तिकडेच पडते. आणि मग मंडळी, जेव्हा ती बेशुद्ध पडते तेव्हा मग आता अश्विन आता आवाज देतो सगळ्यांना. तो म्हणतो, इन्स्पेक्टर, कॉन्स्टंट, कोणी आहे का इकडे? तन्वी, तन्वी, तुला काय होतंय? आणि मग मंडळी, अश्विनचा आवाज ऐकून कदाचित आता लेडीज पोलीस तिकडे आलेली असते. आणि मग आता लेडीज पोलीस अश्विनचा आवाज ऐकून आता ती येते आणि मग आता ती जेलच्या आता ती दरवाजा खोलते आणि मग ती आतमध्ये जाते. आणि मंडळी, आता तिच्यासोबत अजून एक लेडीज पोलीस असते. आता ते दोन लेडीज पोलीस आणि अश्विन आता प्रियाला उठवायचा लय प्रयत्न करतात. मग मंडळी, आता त्यातले आता एक लेडीज पोलीस म्हणते, तुम्ही जरासं वेट करा, आ- आम्हाला डॉक्टरांना बोलवावं लागेल. मग मंडळी, आता अश्विन आता प्रयत्न तो करत असतो, उठवत असतो तो लय प्रियाला, पण ती उठत नसते. मग मंडळी आता हा मग मंडळी, आता ही साक्षी म्हणते, खरंच तिला चक्कर आली आहे की ती चक्कर यायचं नाटक करते हे पण जरा चेक करा. मग मंडळी, आता अश्विन म्हणतो, जस्ट शटअप, मी तिचा फक्त नवरा नाहीये, हा मी एक डॉक्टर सुद्धा आहे, कळलं? मग मंडळी, आता हा अश्विन आता तिला उठवायचा प्रयत्न करत असतो आणि मग आता तो त्या लेडीज पोलिसला म्हणतो, अहो तुमचे डॉक्टर कुठे गेले? किती वेळचे ते येत नाहीये, ऍटलिस्ट ते चेक कर तर करतील. तुम्ही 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 ए ए अहो अहो तुम्ही एक काम करा, तुम्ही आधी हे द्या, पाणी द्या तुम्ही आधी. आणि मग मंडळी, आता ती लेडीज पोलीस आता पाणी देते अश्विनला. आणि मग मंडळी, आता अश्विन आता ते पाणीचं आता हातात पाणी घेतो आणि मग आता तिच्या तोंडावर मारतो पाणी. आणि मग मंडळी, आता तो म्हणतो, तन्वी, तन्वी, उठ उठ. आणि मग मंडळी, आता ती प्रिया आता थोडी शुद्धीत येते आणि मग ती म्हणते, अश्विन, अश्विन. मग मंडळी, आता अश्विन म्हणतो, मी आहे मी, अगं अ- अगं तन्वी, मी इकडेच आहे, एक काम कर, एक काम कर, तू उठ उठ. आणि मग मंडळी, आता तो त्या लेडीज पोलीसला म्हणतो, अहो अहो तुम्ही पण मदत करा.
यांना खाटावर बसवा. आणि मग मंडळी आता लेडीज पोलीस आणि अश्विन आणि मग मंडळी बघा आता या प्रियाला अश्विन आणि त्या लेडीज पोलीसनी खाट्यावर झोपवलं आहे. आणि मग मंडळी आता तिकडे एक डॉक्टर येते आणि मग आता ती पण चेक करायला लागते या प्रियाला. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, तर अर्जुन आता त्याच्या खोलीत आहे आणि मग आता तो विचार करत आहे सायलीचे आईबाप कोण असतील कोण, त्यांना शोधायचा मी किती प्रयत्न करतोय, पण घरात ती सायलीची आई आहे ना, हा तीच कशी वागते सायलीशी. अरे मम्मा तर नीट सायलीशी बोलत सुद्धा नाही. आणि मग मंडळी आता अर्जुन आता भूतकाळामधलं आठवतं की कल्पना ताई सायलीवर किती प्रेम करायचे, किती छान होता बॉन्ड त्या दोघींचा, सायली आणि सायली आणि मॉम I mean हा ते खऱ्या आई आणि मुलगी सारख्याच होत्या. पण आता काही करून मॉमचा राग सायलीवरतून जातच नाहीये आणि मम्मा तर कोणाचं ऐ- ऐकूनच घेत नाही. आता काहीतरी वेगळी आयडिया करावं लागेल मला, तरच मम्मा ऐकेल. मग मंडळी आता अर्जुन आता विचार करत करत आता त्याला एक लय भारी आयडिया सुचते. आणि मग मंडळी तसंच आता त्याला ते आयडिया सुचते, त्याचा आता म्हणतो त्याला लय हसायला लागतो आता अर्जुन. आणि मग मंडळी आता तो म्हणतो गॉट it yes. आणि मग मंडळी आता अर्जुन आता प्रतापरावला फोन लावतो. आणि मग मंडळी आता प्रतापराव आता हॉलमध्येच बसलेले असतात. तर मग आता मग आता ते म्हणतात अर्जुनचा फोन, हा अर्जुन मला घरातल्या घरातच का फोन करतोय? आणि मग मंडळी आता प्रतापराव आता अर्जुन म्हणतात काय रे अर्जुन एवढा आळशी झालायस का, खाली येऊन बोलू नाही शकत? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो माझं ऐकून घ्याल का तुम्ही, एक खूप महत्वाचं काम आहे, त्यामुळेच मी तुम्हाला फोन केलाय. काय ना ते मम्मा समोर मला बोलता येणार नाहीये, एक काम करा तुम्ही माझ्या रूम मध्ये या, मला तुमच्याशी बोलायचंय. आणि मग मंडळी आता असं बोलून आता अर्जुन फोन कट करून टाकतो. आणि मग मंडळी आता बघा ते अस्मिता आता चिप्स खात आहे. आणि मग आता अर्जुन आता अस्मिताला फोन करतो. आणि मग आता अर्जुन अस्मिताला म्हणतो अस्मिता ताई तू जे काय करत असशील कुठे पण असशील तिथून पटकन माझ्या रूम मध्ये ये. तर मग मंडळी आता अस्मिता म्हणते कशाला, आणि मला आता वाटलं तू निघालास. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो हा तू पटकन ये अस्मिता ताई. हा मग मंडळी आता ही अस्मिता म्हणते अरे अर्जुन मी आत्ताच हॉलमधून बेडरूम मध्ये आले, माझ्या आता मला लय कंटाळा आलाय, आता मी वर कशी येऊ रे? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो पायऱ्या सोडून सिंपल, तशी डॉक्टरांनी सांगितलं ना exercise is must, you have to workout, तू पायऱ्या सोडून माझ्या रूम मध्ये ये पटकन, मला बोलायचंय तुमच्याशी. ए अस्मिता ताई अगं काय ना एक टॉप सिक्रेट आहे, ते तुझ्यासोबत मला डिस्कस करायचंय. मग मंडळी आता अस्मिता ताई आता हे ऐकून आता ती लय जास्त जरा खुश होते आणि मग आता ती म्हणते टॉप सिक्रेट, थांबला थांब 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 अर्जुन मी आत्ताच्या आत्ता आले. आणि मग मंडळी आता तिने फोन कट केलेला आहे आणि मग आता इथेच भाग संपवण्यात आलेला आहे. आणि मग मंडळी जर तुम्हाला आता आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.